अकोले तालुक्यात माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना वाढता पाठिंबा मिळत असल्याचं चित्र सध्या दिसून येतंय. सामान्य शेतकरी, मजूर, व्यावसायिक व नोकरदार यांनी आपला पाठिंबा व्यक्त केला असून कोणत्याही चिन्हांवर निवडणूक लढवली तरी वाकचौरे यांच्याबरोबर ठाम उभे राहणार असल्याची प्रतिक्रिया सामान्य माणसाकडून ऐकायला मिळते. काल अकोले तालुक्यातील समर्थकांची मते ऐकून घेण्यासाठी काल अकोले तालुक्यात वाकचौरे यांनी दौरा केला. याचवेळी पंकज लॉन्स येथे खासदार वाकचौरे यांच्या समर्थकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी आढळा, मुळा, राजूर, प्रवरा पट्ट्यातील अनेक समर्थक या बैठकीसाठी उपस्थित होते. आपण जनतेच्या आग्रहास्तव निवडणूक लढवत असून जनता हाच आपला पक्ष आहे, त्यामुळे शंभर टक्के निवडून येणार यात शंका नसल्याचा खासदार वाकचौरे आढावा बैठकीत दिला. अकोले तालुका खासदार वाकचौरे यांची जन्मभूमी असून अकोलेकर जनता पुन्हा एकदा आपल्या भूमिपुत्राच्या पाठीमागे भक्कमपणे उभी राहिले. खासदार वाकचौरे यांच्या विजयाचा मार्ग सुकर होण्याचे चिन्ह दिसत आहे. दोघांच्या लढाईत कदाचित खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे उजवे ठरू शकतात असा कयास लावला जात आहे. आपला माणूस आपल्यासाठी या ब्रीदवाक्य घेऊन खासदार वाक्य हे पुन्हा मतदारांच्या गाठभेटी घेत आहेत.
तुम्ही म्हणालात की तुम्ही अपक्ष उमेदवार, मी अपक्ष उमेदवार नाही, मी जनतेचा उमेदवार आहे. त्याला तुम्हाला नाव काय द्यायचं ते असेल की जनतेनं आज लो या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये जे आज दोन उमेदवार उभे आहेत त्यांचं पाहिलेलं कार्यकर्तृत्व, दोन्हीचे चेहरे आहेत, हे दोन्ही चेहरे जनतेला अमान्य आहेत आणि जनतेच्या उद्रेकातून हा माझा तिसरा चेहरा जनतेनं स्वतःहून उभा केलेला आहे, ज्याचं नाव अपक्ष उमेदवार असं तुम्ही म्हणू शकाल तर ते योग्य राहील.
सर, आता अं, आता तुम्ही बोलताना बोललात की तुम्ही भाजपमध्येच आहात आणि तरी तुम्ही अपक्ष उमेदवार आहे आणि आता उमेदवार सेनेचा पण आहे. हे कसं गणित, कसं सूत्र आहे?
नाही, खरं म्हणजे युती आहे, भाजप आणि सेनेची युती आहे. खरं म्हणजे या युतीमध्ये मी पण सेनेकडं तिकीट मागितलं होतं, त्यामध्ये मला अपयश आलं, मिळालं नाही. परंतु भाजपकडून माझी उमेदवारी चा उमेदवार म्हणून मी तर निश्चित होतोच. तसं माझा निवडणुकीला उभं राहायचं म्हणजे खूप लालसा इच्छा अशा अर्थानं नाही, परंतु जनतेनं जो उद्रेक केला, जनतेची जी इच्छा निर्माण झाली की ज्या सध्याचे जे उमेदवार आहेत की तेरा दिवसामध्ये खासदार झालेले आहेत, पाच वर्षामध्ये त्यांनी केलेल्या कार्यकर्तृत्वाचा आलेख जो पाच वर्षामध्ये खासदार कोणत्या गावात गेलाच नाही किंवा भेटलाच नाही, ही जनभावना जी आहे या जनभावनेतून उद्रेक झाला त्याचा हा परिणाम आहे.
सर, अं, एका
पाटील मला घेऊन गेले हा चुकीचा संदेश त्यांच्या विरोधी राजकारण्यांनी दिलेला आहे. ज्यावेळेला मी पक्षांतर केलं त्यावेळेला दिल्लीमधल्या पार्लमेंटरीचे काही सदस्य आहेत त्यांनी इथल्या काँग्रेसच्या सगळ्या पुढाऱ्यांना, राष्ट्रवादीच्या सगळ्या पुढाऱ्यांना खऱ्या अर्थानं त्यावेळेला विचारणा केली होती आणि त्या विचारणेतूनच माझी खऱ्या अर्थानं उमेदवारी जी निश्चित करण्यात आली होती. त्यामुळं परंतु शिक्का मात्र विखेंचा देऊन जे जिरवाजिरवीचं राजकारण झालं, एकमेकाबद्दलचं जी ज्या गोष्टी घडल्या त्याची मी काय वाच्यता करत नाही, पण ते सर्वश्रुत आहे, जनतेला माहीत आहे. मी का खासदार, मी का मला माहीत आहे माझं तिकीट जाहीर केलं होतं आणि मी ते जाहीर असतानाही मी पक्ष सोडला. त्याच्यामध्ये जी काही प्रमुख कारणं होती त्यामधलं प्रमुख कारण एक असं होतं की ज्यामध्ये मी अकोल्याचा साखर कारखान्याची निवडणूक असेल किंवा जिल्हा नगरपालिकेच्या ज्या काही निवडणुका त्यामधलं अपयश असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती यामध्ये काहीच त्यावेळेला सत्तेचा लाभ मिळालेला नसेल, या सर्व गोष्टीचा परिपाक एकच होता की मी एकांगी लढत होतो. या मतदारसंघामध्ये जे साखर सम्राट आहे, शिक्षण सम्राट आहे यांच्याविरुद्ध जी टक्कर देत होतो त्या टक्कर देण्यामध्ये मी मात्र नेहमीच ज्या पद्धतीनं मला प्रतिसाद होता तो मिळत नव्हता. त्याचा परिणाम ती माझी वैचारिक आर्थिकता असेल किंवा त्यावेळचे माझी जी मा मानसिकता असेल त्यातून मी जे असं मला वाटत होतं की आपण इथे या मतदारसंघामध्ये या दृष्टीने या सत्ताधीशांच्या विरुद्ध आपण सत्ता मिळू शकणार नाही, मग चला प्रवाहाच्या विरुद्ध, आणि मग प्रवाहाच्या विरुद्ध जायचं, प्रवाहाबरोबर जायचं आणि तिथे जाऊन जनतेचा विकास करायचा. ध्येय एकच होतं आपल्याला की जनतेचा विकास करणं, जनतेची सेवा करणं. त्या भावनेतून, त्या विचारधारेतून मी पक्षांतर केलं. मला असं वाटतं ती विचारधारा चुकीची होती, बरोबर, त्याचं मी विश्लेषण करणार नाही. आणि मग काही एक नशिबाचा भाग असेल, कोणाला योग्य कोणाला अयोग्य वाटत असेल, अनेक लोक पक्षांतर करतात, पण त्या पक्षांतराचा बाहू केला आणि विनाकारण एक वेगळ्या प्रकारचं चित्र निर्माण करायचा प्रयत्न केला, त्यामध्ये बरेच लोक यशस्वी झाले. परंतु मला एक आनंद आहे की अशा लाटेमध्ये, अशा या गर्तेमध्ये, वातावरणामध्ये माझ्या जन्मभूमीतून अकोले तालुक्याने मला बहुमतच त्यावेळेला दिलं, हे मी आनंदानं. आणि यामध्ये जाणीवपूर्वक काहीतरी दरवेळेला मागच्या वेळेला मी साईबाबांची खोटी शपथ घेतली, पक्षांतर केलं, याचं विडंबन करण्यात आलं, याचं विकृत स्वरूप निर्माण करण्यात आलं. पक्षांतर सारेच करतात, साईबाबांची शपथ घेतली बरोबर असेल, परंतु साईबाबांची शपथ मी सोडून घेतली आहे काय मी जगाला सांगत बसणार नाही. ज्या बाबांच्या सेवेत मी आजही आहे त्यावेळेला होतो, बाबांची शपथ मी बाबांना सांगून सोडून घेतली, बाबांच्या समोर चिठ्ठ्या टाकून आज बाबांना विचारून साऱ्या गोष्टी केल्या जातात. आणि प्रत्येक वेळा चुकलं चांगलं वाईट बाबांना सांगितलं होतं आणि त्या सांगणाऱ्यामधला मी एक आहे आणि म्हणून शपथ सोडून घेतलेली, तो विषय संपलेला आहे. आजही बाबांच्या नावानं काही गोष्टींचा उल्लेख केला जातो ज्यामध्ये काही तथ्य नाही, ज्यामध्ये काही कोणत्याही प्रकारचा नि निष्कर्ष नाही, कोणत्याही प्रकारचं, परंतु एक उभं केलेलं एक थोतांड, उभं केलेलं एक विकृत काहीतरी चर्चा मतदारसंघामध्ये काही लोक जाणीवपूर्वक घडवले जातात. त्या गोष्टीचा मला सुद्धा निश्चितपणाने मी धिक्कार करतो. त्याबाबत जे जे लोक असं करत असतील त्यांचं साईबाबा वाटोळं केल्याशिवाय राहणार नाही हे मी या ठिकाणी सांगतो. की आत्तापर्यंत ज्या मतपेट्या आहेत, बटन दाबतो आपण, यावेळेस चिन्ह पाहून बटन दाबलं जायचं, पण आता या मतपेटीवर जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांचे चेहरे असणार आहेत, फोटो असणार आहेत. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की जन्मानं कर्मानं या मतदारसंघामध्ये बी डी ओ म्हणून मी काम केलं. या मतदारसंघामध्ये अनेक तालुक्यामध्ये मी या जिल्ह्याचा डेप्युटी सी म्हणून काम केलं. सात वर्ष साईबाबा संस्थांचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम केलं. आणि म्हणून गावाच्या सीमा, गावाचे रस्ते, गावातली माणसं सगळे मला ओळखतात, मी त्यांना ओळखतो. आणि पाच वर्ष खासदारकीमध्ये मी काय काम केले जनतेला माहीत आहे. जनतेच्या सुखात दुःखात मी रोज होतो. आजही मी खासदार नसताना देखील आहे. आणि मला माहीत आहे की या माझ्या उभ्या आयुष्यामध्ये आम जनता, माझी जनता मला पूर्णपणे ओळखते आहे की या दोन उमेदवारांना कोणीच ओळखत नाही असं मी म्हणेल. काही लोक ओळखतात, परंतु माझा चेहरा निश्चित आ संपूर्ण जनतेच्या समोर गेलेला आहे हे मी अभिमानानं सांगेन.
वारसा शिक्षणाचा, वारसा राजकारणाचा, वारसा संस्कृतीचा, वारसा विचारांचा, लोभ निसर्गाचा, लढा न्यायाचा, प्रहार अन्यायाचा, म्हणजेच आवाज अकोल्याचा, निर्भीड जनमतांचा.
आवाज अकोल्याचा, निर्भीड जनमताचा. संपर्क शुभम फापाळे, बस स्टँड मागे, अकोले, जिल्हा अहमदनगर. दूरध्वनी नऊ सहा आठ नऊ नऊ तीन तीन आठ शून्य शून्य.